संत कान्हूराज महाराज पालखी केंदूर, आळंदी, पुणे, वेळू, नसरापूर, शिरवळ, लोणंद, फलटण असं अंतर कापत फलटण तालुक्यातील पवारवाडी या ठिकाणी मुक्कामी येऊन थांबली आहे. एक पंढरपूरच्या दिशेनं जाणारा मोठा टप्पा या निमित्तानं पार करण्यात आला. आतापर्यंत 14 ठिकाणी मुक्कामाच्या ठिकाणी श्री संत कान्हूराज महाराज यांचे भाविकांनी भक्तिमय वातावरणात स्वागत केलंय. प्रत्येक मुक्कामीच्या ठिकाणी अनेक वारकरी टाळ, मृदुंग, वीणा, पताका आणि डोक्यावरती तुळस घेऊन आणि मोठ्या भक्तिभावानं पालखी सोहळ्यामध्ये भाविक सहभागी होत आहेत. केंदूर पाबळ तालुका शिरूर येथून पंढरपूरच्या दिशेनं प्रस्थान झालेल्या संत कान्हूराज महाराज पालखीचे पुणे, सातारा, सोलापूर या 3 जिल्ह्यामधनं आगमन करत पंढरपूरच्या दिशेनं ती मार्गस्थ होत आहे. पंढरपूर, पुणे, सातारा, सोलापूर महामार्गावरती ठिकठिकाणी भाविकांनी या पालखीचं स्वागत केलंय. भाविकांनी पालखीचं दर्शन घेतलंय. यावेळी अनेक अन्नदाते आणि गावकरी यांनी वारकऱ्यांना अन्नदान केलंय. तर विविध क्षेत्रामधील मान्यवरांनी पालखी सोहळ्याला भेट देऊन दर्शन घेतलं. तर स्थानिक शाळेमधील विद्यार्थ्यांनी दिंडीमधील वारकऱ्यांची आकर्षक अशी वेशभूषा केली. तसेच आकर्षक फुलांनी सजवलेल्या रथामधनं पालखी ही मजल दरमजल करत अनेक गावांना वाडीला मुक्काम देत पंढरपूरच्या दिशेनं मार्गस्थ होत आहे. दिंडीमधील वारकऱ्यांसाठी आरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात येत आहे. त्यांचा लाभ वारकरी घेत आहेत. दिंडीसाठी वाटेमध्ये ग्रामस्थांच्या वतीनं वारकऱ्यांना मसाला, दूध, नाश्ता, चहा तसेच बिस्लरीच्या पाण्याच्या बॉटल्स तसेच अन्नदान करण्यात येत आहे. पाबळ येथील श्री संत श्रेष्ठ कान्हूराज महाराज पालखी सोहळा आणि गुरुवर्य नागेश्वर दिंडी पाबळ या सोहळ्याचे दिंडी चालक कैलासवासी श्री गबाजी गणेभाऊ घोडेकर यांच्या स्मरणार्थ श्री सत्यवान घोडेकर, रामभाऊ गबाजी घोडेकर आणि त्यांची बहीण सौ आशाताई घोडेकर गायकवाड यांच्या वतीनं मौजे पवारवाडी या ठिकाणी मासवडीची पंगत देण्यात आली. यावेळी 350 वारकरीसह पवारवाडी येथील ग्रामस्थांनी याचा लाभ घेतलाय. यावेळी रात्रीच्या मुक्कामाच्या ठिकाणी हरिभक्तपरायण माऊली महाराज पिंगळे यांचे वाटचालीचं कीर्तन झालंय. सकाळी हरिभक्तपरायण श्री श्रीनिवास कर्डेकर काका कोरेगाव भीमा यांचं सुश्राव्य असं प्रवचन झालं. दिंडी सोहळ्यासाठी पाबळ येथील युवा वारकरी यांचे बहुमूल्य योगदान मिळत आहे.
पडेल ते काम आणि मिळेल ती सेवा तन मन धनानं या ठिकाणी केली जाते. दिंडीमधील प्रत्येक बारीक सारीक गोष्टीवरती युवा वारकरी लक्ष ठेवण्यात, त्यामुळे दिंडी सोहळ्यामधील वारकऱ्यांची कोणत्याही प्रकारची गैरसोय होत नाहीये. तसेच औषध उपचारांसाठी जिल्हा परिषद आरोग्य केंद्र केंदूर पाबळ या ठिकाणी टीम वारकऱ्यांच्या आरोग्य सेवेसाठी सज्ज आहे. मजल दरमजल करत श्री संत कान्हूराज महाराज पालखी सोहळा पंढरपूरच्या दिशेनं सातारा जिल्ह्यामधनं मार्गस्थ होतोय. जय जय रामकृष्ण हरी असे अखंड नामस्मरण करत विठ्ठलाच्या भेटीसाठी आतुर झालेले श्री संत कान्हूराज महाराज पालखी सोहळ्यामधील वारकरी पंढरपूरच्या विठ्ठल रुक्मिणीच्या भेटीसाठी अगदी देहभान विसरून एक एक पाऊल टाकत हा सोहळा याची देही याची डोळा पाहत आहेत.
हबप गबाजी गेनभाऊ घोडेकर आमचे वडील आज आमच्यातनं जाऊन 3 वर्षे झाले, तरी त्यांनी जवळजवळ 20 ते 25 वर्षे नागेश्वर दिंडी सोहळ्यात दिंडी चालक म्हणून काम पाहिलं. तर त्यांची एक आठवण म्हणून आम्ही 3 मुलं, त्यांची 3 मुलं, आशा, आमची बहीण आशा, मोठा भाऊ सत्यवान आणि मी रामभाऊ आणि आमचा घोडेकर परिवार यांनी एक अन्नदान करण्याचे ठरवलं. तर आता जे सध्याचे दिंडी चालक राजू शेठ आगरकर त्यांनी आम्हाला पवारवाडी येथे एक दिवस सेवा करण्याचा मौका दिला. तरी या आमचे आता मार्गदर्शक जयकुमार गायकवाड सर यांचं पण आम्हाला खूप मोलाचं असं सहकार्य होतं. ते आम्ही सर्वांच्या योगदानाने आज दिंडीमध्ये सेवा करण्याची संधी आम्हाला जी मिळाली, तरी आम्ही दिंडी चालकांचं ऋणी आहोत आणि आमच्या शेवटच्या श्वासापर्यंत ही संधी आम्हाला त्यांनी द्यावी आणि ती सेवा पूर्ण करण्यास आम्ही बांधील राहू.
श्री संत कान्हूराज महाराज पालखी सोहळा 14व्या दिवसाच्या मुक्कामासाठी पवारवाडी या ठिकाणी विसावला असताना समस्त ग्रामस्थ मंडळी पवारवाडी यांनी पालखीचं अतिशय आनंदामध्ये स्वागत करून महाप्रसादाची व्यवस्था केली आणि आज सकाळचा महाप्रसाद ज्यांच्या प्रांगणामध्ये होतोय ते फलटण तालुक्याचे सहकार महर्षी कैलासवासी हनुमंतराव पवार यांचे बंधू यांच्या समेत आणि त्यांच्या माध्यमातून आज या ठिकाणी न्याहारीचा महाप्रसाद केला जातोय. संपूर्ण पालखी सोहळ्यासाठी त्यांच्या वतीनं या ठिकाणी महाप्रसाद दिला जातो. त्याचप्रमाणे या सोहळ्याचे प्रमुख ज्यांनी ही दिंडी वाढवण्याचा प्रयत्न केला कैलासवासी गबाजी गेनभाऊ घोडेकर यांचे खऱ्या अर्थाने स्नेही असे आदरणीय आबा पवार आबा त्यांच्या समेत ते नेहमी गप्पा मारायचे, शेतीविषयक, पारमार्थिक, धार्मिक अशा सर्व गोष्टीचा परामर्श या ठिकाणी येऊन घ्यायचे. आणि हे आबा ज्या परिवाराची नेहमी आठवण काढतात ते घोडेकर, मी त्यांना कालच सांगितले की घोडेकर परिवाराचे सर्व सदस्य, त्यांचे मुलं मुली, जावई, बंधू या ठिकाणी येणार, आपली सदिच्छा भेट घेणार आणि पुढील प्रवासासाठी वाटचाल करणार. सोहळ्याचा आज 15व्या दिवसाचा प्रवास सुरू होतोय. अतिशय आनंदामध्ये प्रस्थान झाल्यापासून सोहळा अतिशय व्यवस्थित, सोहळ्यामध्ये आरोग्यविषयक सुविधा असतील, सामाजिक, शैक्षणिक, त्याचप्रमाणे जनजागृतीचे जे काही उपक्रम असतील ते राबवले जातात. सोहळ्यामध्ये लाईव्ह प्रक्षेपण, त्याचप्रमाणे पत्रकार दररोज वर्तमानपत्रामध्ये सोहळ्याचं बातम्या त्या ठिकाणी प्रसिद्ध केल्या जातात आणि अतिशय आनंदामध्ये, अतिशय प्रेमाने खऱ्या अर्थानं वसुधैव कुटुंबकमची संज्ञा या सोहळ्याला, या दिंडीला प्राप्त झालेली आहे. आणि सर्वजण खेळीमेळीने, आनंदाने, मोठ्या उत्साहाने या ठिकाणी आपापल्या परीनं स्वयंपाकात मदत करतात, जो तो आपली सेवा देण्याचा प्रयत्न करीत असतो आणि सर्वांना खऱ्या अर्थानं एकत्रितपणाचा आनंद, एकजुटीचा आनंद या सोहळ्यातून मिळत असतो. आपण कोण कुठले याच्यापेक्षा आपण सर्व एका परिवारातले अशी या संकल्पना या सोहळ्यातून सर्वांना मिळत असते. आणि हाच खरा सोहळ्यातील आनंद असतो की जो वारीत चालतो तो परमेश्वराचंच स्वरूप आहे आणि तो माझ्या अगदी जवळचा आहे, तो माझा अगदी सखा आहे, त्याची मी काळजी घेतली पाहिजे. तो जेवला का, तो झोपला का, त्याची काय अडचण आहे का, याची सर्वांची विचारपूस करणं आणि माणसा माणसामध्ये देव पाहणं हीच खरी सोहळ्याची संकल्पना आहे.
सुनील पिंगळे, सी 24 तास, पंढरपूर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा 5000 पर्यंत कॅशबॅक, 0% डाऊन पेमेंट, 0% व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज, संपर्क 9325422232 आणि 7709805905. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.